गृहरक्षक दलाचा भत्ता वाढवण्यास सरकारनं नकार दिलाय. सरकारी तिजोरीवरील खर्च वाढल्याने 5,000 कर्मचाऱ्यांना फटका बसलाय. गेल्या 5 वर्षात प्रतिदिन भत्त्यात वाढ झालेला नाहीये. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक चणचण असल्याने गृहरक्षक दलाच्या प्रतिदिन भत्त्यांमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडून फेटाळण्यात आलाय. त्याचा फटका राज्यातील 50,000 गृहरक्षक दलाच्या जवानांना बसला आणि राज्यातील महिला, शेतकरी, युवा, मागासवर्ग आणि समाजातील सर्व दुर्बल घटकांना आर्थिक मदत आणि प्रगतीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध योजनांची घोषणा सरकारकडून करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यावरील आर्थिक भार वाढणार आहे. त्यामुळे गृहरक्षकांच्या भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव स्थगित किंवा पुढे ढकलण्यात येत असल्याचं वित्त विभागाकडून सांगण्यात आलंय. काय होता प्रस्ताव पाहूयात. गृहरक्षक दल हे पोलिसांना सहाय्यकारी दल आहे. गृहरक्षक दलाला कर्तव्य भत्ता आधी प्रतिदिन 300 रुपये, त्याचबरोबर 5 वर्षांपूर्वी 2019 मध्ये वाढवून 570, तर गृहरक्षक दलाची 2024 ते 25च्या अर्थसंकल्पात वाढवून देण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर विविध योजनांच्या वाढीव खर्चामुळे वित्त विभागाने हा प्रस्ताव फेटाळला. राज्यात 53,856 गृहरक्षक दलाचे जवान आहेत. गणेशोत्सवात 30,000 जवान राज्यात बंदोबस्तावर आहेत.